नमस्कार, मी Vishwas Utgi. सप्टेंबर 18ला, म्हणजे फक्त 2 दिवस आधी, अमेरिकेतल्या एका न्यूयॉर्क जवळच्या एका छोट्याशा कोर्टाने, जसं आपलं सिटी सिव्हिल कोर्ट असतं त्या प्रकारच्या डिस्ट्रिक्ट कोर्टने भारताच्या National Security ॲडवायझरला समन्स पाठवलेली आहेत आणि 21 दिवसामध्ये त्या कोर्टापुढे हजर राहण्यासाठी ही समन्स इश्यू करण्यात आलेली आहे. प्रश्न असा आहे की भारत आणि अमेरिका यांचे संबंध अतिशय चांगल्या पातळीवरती असताना अमेरिकेतलं न्यूयॉर्क जवळचे एक कोर्ट अशा तऱ्हेने भारताच्या सुरक्षा यंत्रणेला जबाबदार असणारा security adviser, national security adviser Ajit Doval यांना समन्स कसं काय इश्यू करू शकतं, असा खरा प्रश्न आहे. विषय निश्चितच चिंताजनक आहे, कारण ज्या शक्ती याच्या मागे आहेत त्या भारत विरोधी आहेत. म्हणजे कॅनडामध्ये एक वर्षापूर्वी निज्जर नावाच्या एका प्रो खालिस्तानी माणसाचा खून होतो. त्या ठिकाणी भारताचं नाव घेऊन भारताविरुद्ध आरोप होतात, ते कॅनडाचे पंतप्रधान करतात. पण त्या ठिकाणी कॅनडाला आपण प्रत्युत्तर देऊ शकतो, कारण भारत कॅनडापेक्षा अधिक प्रभावी आहे. पण कॅनडाचे पंतप्रधान ट्रुडो जे म्हणत होते त्यात काही सत्य होतं की नाही, त्यांना जरी आपण दुर्लक्ष केलं तरी अमेरिकेत हा जेव्हा प्रश्न निर्माण झाला की खलिस्तानी नेता म्हणजे खलिस्तानवादी संघटनेचा नेता त्या ठिकाणी, ज्याला आपण तिथला, ज्याला म्हणू आपण एक दहशतवादी संघटना जी शिखांकरता स्थापन झाली असं त्यांचा दावा आहे, म्हणजे खलिस्तानवादी, त्याचं नाव Gurpatwant Pannun याने असा दावा केला की माझ्यावरती मागच्या वर्षी हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि त्यात त्यांनी भारतीय गुप्त संस्थेचं नाव घेतलं. आणि त्याने हेही आता म्हटलेलं आहे की मला मागच्या वर्षी जो काय माझ्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला, मला शारीरिक इजा पोहोचवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांची नावं त्यांनी दिलेली आहेत. आणि त्या प्रकरणामध्ये विक्रम यादव, निखिल गुप्ता आणि अर्थातच भारताचे सिक्युरिटी ॲडवायझर यांचं नाव घेण्यात आलेलं आहे. आणि ते ज्यांना आपण भारतामध्ये बॉलिवूड किंवा हॉलिवूडचे जेम्स बॉन्ड ज्या एका इमेजमध्ये दिसतात, एका टिंगल स्वरूपाच्या पद्धतीने, की ज्यांनी भारताचं 10 वर्षाची संरक्षण व्यवस्था काहीच बघितली नाही, पण ते National Security ॲडवायझर आहेत, मोदी सरकारचे एक आधारस्तंभ आहेत, त्यांना US मधलं एक छोटंसं कोर्ट समन्स करतं, याचा अर्थ काय?
त्या दहशतवादी संघटना आहेत त्या तिथल्या. पण पन्नू हा जो गृहस्थ आहे, या गृहस्थाने ज्याच्यावरती 1967चा भारताचा जो काय कायदा आहे त्या कायद्याने ही जे म्हणजे लिगली हा टेररिस्ट आहे, तो भारताचा अर्थातच नागरिक नाही आहे, तो कॅनडाचा आणि अमेरिकेचा एकाच वेळेस नागरिक आहे. त्यामुळे तो भारतीय नागरिक नाही स्पष्टच आहे आणि तो दहशतवादी म्हणून भारत सरकारने डिक्लेअर केल्यामुळे तो परकीय नागरिक आहे. त्याने भारतावरती आरोप करणं आणि तिथल्या एका कोर्टामध्ये त्याने एक अर्ज करणं की बाबा माझी जी काही शारीरिक इजा पोहोचवण्याची भारताने कृती केलेली आहे, भारतीय संरक्षण व्यवस्थेने कृती केलेली आहे, तर मला कॉम्पेन्सेशन मिळालं पाहिजे आणि ते कॉम्पेन्सेशन अमेरिकेच्या नियमाप्रमाणे त्याने मागितलंय. त्या ठिकाणी हत्या माझी करण्याचा प्रयत्न करणारे ज्यांना सुपारी देण्यात आली आणि ती सुपारी देणाऱ्यांमध्ये किंवा ज्यांचं अप्रुव्हल किंवा मॅन्डेट ajit doval यांनी केलेलं आहे असं जेव्हा म्हटलं जातं त्या पन्नूकडून, तेव्हा प्रश्न निर्माण होतो की देशद्रोही लोक जेव्हा अशा तऱ्हेची गोष्ट करू शकतात तेव्हा भारताची या विदेशामध्ये इभ्रत काय? आणि तिथे मुद्दा निर्माण होतोय की विश्वगुरु विश्वगुरु म्हणून सतत गेले 10 वर्ष भारतीयांच्या मनावरती जे काय बिंबवण्याचा प्रयत्न झालाय, काय आहे विश्वगुरूची त्या भागातली मान्यता, कोणती अशी मान्यता आहे विश्वगुरूची? आणि त्या ठिकाणी हे समन्स इश्यू करण्याचे धैर्य अमेरिकेतल्या एका छोट्या छोट्या कोर्टाच्या वतीने भारताच्या National Security ॲडवायझर केलं तर याचं विश्लेषण करणं फार आवश्यक आहे. आरोपात तथ्य नाही असं गृहीत धरूनच आणि देशद्रोह्यांनी हा भारताविरुद्ध एक बदनामीचा कट केला हे गृहीत धरून सुद्धा प्रश्न असा पडतोय की बायडन आणि मोदी होय उद्याच भेटणार आहेत आणि त्यांच्यामध्ये निगोशिएट होणार आहेत. 2 महिन्यानंतर बायडन हे पाय उतार होणार आहेत सत्तेवरून, कारण का त्या ठिकाणी इलेक्शन्समध्ये कमला हॅरिस ही जागा बायडन यांची त्यांनी घेतलेली आहे, त्या उमेदवार आहेत डेमोक्रेटिक पक्षाच्या आणि विरोधी अर्थात ट्रम्प आहेत. पण ट्रम्प बरोबर गळ्यात गळा घालून हावडी ट्रम्प किंवा मोदी मोदी करत ट्रम्पच्या मागच्या प्रचारामध्ये स्वतः मोदी होते. एवढे घनिष्ठ संबंध अमेरिकेशी दाखवणारे मोदी जिकडे तिकडे जातात, पण ते आत्ता त्यांचं गेले वर्षभरातलं जे काही वर्तन आहे न बोलवता अनेक देशात ते जाऊन आलेले आहेत. पण अमेरिकेसारख्या तिथे जिथे सारखं ते बायडनला पण मिठ्या मारतात, ट्रम्पला पण मिठ्या मारतात, एका कोर्टाने ajit doval जे आपले जेम्स बॉन्ड सारखी ज्यांची प्रतिमा आहे, खरं तर काय रियालिटी काय, ajit doval कोण आहेत? तर राष्ट्रीय संघाची एक अत्यंत महत्वाची संस्था म्हणजे विवेकानंद इन्स्टिट्यूट, याचे ते चालक आहेत आणि अनेक वर्ष ते त्याचं संचालन करतायत आणि या देशातली RSSची स्ट्रॅटेजी ठरवणारी अत्यंत महत्वाची संघटना म्हणजे विवेकानंद इन्स्टिट्यूट. आणि संपूर्ण भारतीय जनता पक्षाचं जी काही बॅकग्राऊंड संघटना आहे, मातृसंघटना आहे, ती राष्ट्रीय संघ आहे आणि त्याचं भाजप हे राजकीय हत्यार आहे आणि त्या राजकीय हत्याराचे ajit doval हे विवेकानंद इन्स्टिट्यूटचे प्रमुख, National Security ॲडवायझर आहेत. पण त्यांची काय दशा झाली बघा. दोन फोटो आपण बघितले मागच्या आठवड्यामध्ये, पुतीन समोर बसले आहेत आणि ते असे बसलेले आहेत त्या ठिकाणी हा गावठळ जेम्स बॉन्ड, ज्यांना नीट बसणं सुद्धा माहिती नाहीये, भले त्यांचं वय 70च्या पलीकडचं असेल, पण एखादा मनुष्य सिक्युरिटी ॲडवायझर कसा वाटावा, पुतीन कसे बसले होते आणि doval कसे बसले होते हे जर बघितलं तर मान आपली शर्मेने खाली जाते. अशा तऱ्हेचे हे doval आज त्यांना एका डिस्ट्रिक्ट कोर्टासमोर जावं लागतंय. अर्थातच चांगली गोष्ट काय झाली की भारताच्या विदेश सचिवांनी म्हणजे विक्रम मिस्री यांनी हे सगळं काही बनाव कसा आहे हे सांगितलं आणि हे खोडून काढले त्यांनी, हे चांगलं केलं. पण भारताची बदनामी होणं हे याच्यातून काही थांबली जात नाहीत. आणि मग या संदर्भामध्ये मोदींची विश्वगुरूची इमेज, मोदींची परदेशातली इमेज आणि याच अमेरिकेमध्ये इंदिरा गांधी आणि रिचर्ड निक्सननी जेव्हा अपमान करण्याचा प्रयत्न केला इंदिरा गांधीचा, तेव्हा त्या ठिकाणी त्या तडक तिथल्या वार्ता परिषद टाळून परत इथे आल्या. त्यांनी भारतीय जनता पक्षाचे त्यावेळचे आपले विरोधी पक्षाचे नेते अटल बिहारी वाजपेयी यांना सांगितले की असं असं झालंय. त्यामुळे ताबडतोब भारतीय जनता पक्षाने तत्कालीन की म्हणजे भारताची अस्मिता आणि भारताचा अपमान ह्या गोष्टी आपण सहन करता कामा नये, अस्मिता ही फार महत्वाची आहे आणि त्यांनी ताबडतोब इंदिरा गांधींना पाठिंबा दिला. हे त्यांच्यातलं जे काही वातावरण होतं त्या काळचं, सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष, कुठे निक्सन आणि कुठे इंदिरा गांधी. इंदिरा गांधींचा अपराईटनेस आपण बांगलादेशमध्ये ज्या पद्धतीने आज ज्या एका संस्थेचं नाव घेण्यात येते ते रॉ, ज्याचा एक कुठेतरी संबंध निर्माण होतोय त्या सिक्युरिटी ॲडवायझरवर, तो खरा का खोटा हा भाग वेगळा, पण ज्या रॉमुळे आणि ज्या इंदिरा गांधींमुळे बांगलादेश म्हणजे पाकिस्तानचे दोन तुकडे झाले आणि बांगलादेशची निर्मिती झाली, त्या इंदिरा गांधीचं रूप अगेन्स्ट निक्सन अमेरिकेच्या धर्तीवरती आणि भारतामध्ये त्यांची सिक्युरिटी सिस्टम कुठे आणि या ठिकाणी आमचे 56 इंच छातीवाले मोदी आणि त्यांचा सिक्युरिटी ॲडवायझर यांची आज इभ्रत अमेरिकेच्या बाजारात धुतली जाते, हे दुर्दैवाची गोष्ट आहे. खरं तर देशद्रोह्यांनी आरोप केलेले आहेत आणि ते आरोप चुकीचे पण असतील, पण ते करू कसे शकतात? आमच्या इज्जतीचा किंबहुना फज्जा उडालाय, फज्जाच उडालेला आहे. आणि म्हणून एका डिस्ट्रिक्ट कोर्टाकडून समन्स येऊ शकतात, ते जरी भारताच्या विदेश सचिवांनी नाकारलेले असले तरी अमेरिकेचं सरकार कसं वागतं, पुढची 2 महिने त्या ठिकाणी इलेक्शन्स जी आहेत त्या ठिकाणी भारत विरोधी शक्ती त्या अधिक प्रबळ होत आहेत का, भारत आणि अमेरिका यांचे संबंध दृढ होत आहेत हे आपल्याला कळेल. पण मोदींचं वर्तन, गेल्या 10 वर्षातलं वर्तन हे किती कुचकामी आहे, त्यांची विदेशी नीती किती कुचकामी आहे आणि भारताची संरक्षण व्यवस्था ही त्यांनी किती कुचकामी बनवलेली आहे, हे या National Security ॲडवायझरला त्या ठिकाणी जेव्हा समन्स येतात आणि ते सुद्धा देशद्रोही समन्स पाठवतात अमेरिकेच्या कोर्टामार्फत, याच्यासारखे लज्जास्पद दुसरी कुठली नाही आहेत. आणि म्हणून इथे आज काय होतंय, आज भारताच्या अपोजिशन लीडरला राहुल गांधींना आज भाजपचे लोक टेररिस्ट म्हणतात आणि नंबर 1 एनिमी समजतात. ज्या राहुल गांधींना अमेरिकेत प्रचंड मोठा मान आहे, आज त्यांच्याशी मोदींनी सल्लामसलत केली असती, अर्थात ती करणं शक्य पण नाही, पण अशा तऱ्हेच्या घटना घडतायत. म्हणून मी इंदिरा गांधी आणि अटल बिहारी वाजपेयी यांच्या संबंधांविषयी बोललो आणि भारत आणि अमेरिकेचे संबंध काय याच्याविषयी बोललो. आणि आज जेव्हा National Security ॲडवायझर आणि मोदींची इभ्रतच पणाला लागली आहे आणि ती कोण पणाला लावते, तर या देशाचे जे विरोधक आहेत, होय खऱ्या अर्थाने खलिस्तानवादी त्या ठिकाणी भारताला विरोध करतात आणि त्यांनी भारतामध्ये ब्लू स्टार ऑपरेशन घडवण्याला कारणीभूत ते आहेत. ती मंडळी भारताबाहेर आज भारत विरोधी एक मोठा आतंकी कट करतायत आणि भारताच्या सिक्युरिटी ॲडवायझरला बोलवतात. इथे भारताची इज्जत ही विश्वगुरु किती स्वतःला म्हणून घेईनात, पण त्यांची इभ्रत पार धुळीला मिळून गेलेली आहे. ती 2024च्या लोकसभा इलेक्शनमध्ये तर कधीच संपलेली आहे, पण येत्या काही 3-4 महिन्यामध्ये ज्या भारतातल्या निवडणुका आहेत त्या ठिकाणी त्यांनी विरोधी पक्ष नेत्यालाच, ज्याची कॅबिनेट दर्जा आहे त्यालाच जर एनिमी नंबर 1 बनवलेला असेल तर या देशाच्या पंतप्रधानांना आणि यांच्या National Security ॲडवायझरला कशी बरं सहानुभूती मिळेल, हा खरा प्रश्न या ठिकाणी आहे. आणि नेमकं अमेरिकेमध्ये भारत विरोधी लोक याचा फायदा उठवत आहेत हे आपण शिकण्यासारखं आहे. आपल्या देशातल्या संरक्षण व्यवस्थेमध्ये अत्यंत महत्वाची भूमिका बनवणाऱ्या रिसर्च अँड अनालिसिस विंगला सुद्धा बदनाम करण्याचा प्रयत्न चाललाय, हेही आपण या ठिकाणी नोंद घ्यायला पाहिजे. आज देश संपूर्णपणे पॉवरफुल जर असेल तर केवळ या संघटनेमुळे आहे.
या तुमच्या सिक्युरिटी ॲडवायझरमुळे नव्हे, हे आपण नीटपणे लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून आजचा हा व्हिडिओ हा वेगळा आहे, पण या ठिकाणी सर्वसामान्य माणसांना या गोष्टी माहीत नसतात. पण आज वर्तमानपत्रातून विदेश सचिवांच्या खुलासे आल्या म्हटल्यानंतर आपण या घटनेविषयी किमान काही बोललं पाहिजे. होय, आवश्यक आहे, कारण भारताच्या संरक्षण सिद्धतेच्याबद्दल आपल्याला अभिमान असलं पाहिजे, तो आहेच. पण आपली बदनामी विदेशाच्या भूमीतून जे लोक करतात ते खरे शत्रू आहेत आणि विदेशात जाऊन मान उंचावणारे राहुल गांधी हेच खरे आपले नेते आहेत, हे समजून घेण्याची गरज आहे. आणि म्हणून इंदिरा गांधींचं मोठेपण, जवाहरलाल नेहरूंचं मोठेपण, त्यांनी देशाला मोठं केलं, राहुल गांधी देशाला मोठं करतायत. पण आज आपल्या पंतप्रधानांमुळे, आज आपल्या National Security ॲडवायझरमुळे आपली मान खाली जाते. अशा तऱ्हेची परिस्थिती आपल्या खऱ्या Khalistan मध्ये देशद्रोहांमुळे निर्माण झाली. आणि म्हणून हा व्हिडिओ हा सर्वसामान्य लोकांनी समजून घ्यावा, कोण कुठे उभा आहे. धन्यवाद, इथेच थांबतो.